जय शिवराय शेतकरी मित्रांनो, या रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी. गुढीपाडव्यानिमित्त मिळणार या पाच वस्तू. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. गुढीपाडव्यानिमित्त व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने या वस्तू तुम्हाला दिल्या जाणार आहेत. आता या वस्तू नक्की कोणत्या कोणत्या आहेत या संदर्भातील जो काही शासनाने निर्णय निर्णय घेतलेला आहे तो आपण पाहूया. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने आनंदाचा शिरा येथे राज्यात गुढीपाडवा आणि डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती आदी सणानिमित्त वितरित करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. या निर्णयानुसार अत्यंत अन्न योजना तसेच प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्मग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल म्हणजेच केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो याप्रमाणे एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि एक लिटर तेल या परिवारात सोयाबीनचे जे काही तेल आहे अशा पद्धतीने जो शिधा आहे तो असणारे या चार वस्तू दिल्या जाणार आहेत.